चाळीस वर्षांची एक महिला सोळा वर्षांच्या मुलाला शाळेमध्ये शिकवण्यासाठी आपल्या गावातून शहरामध्ये आणते. त्या महिलेचं वय चाळीस वर्ष आणि त्या मुलाचं वय फक्त सोळा वर्ष. या दोघांच्या वयामध्ये पंचवीस वर्षांचा फरक होता. ती महिला धार्मिक कार्यक्रमामध्ये समोर जात होती, पण तरी देखील ती त्या सोळा वर्षांच्या मुलासोबत शारीरिक संबंध स्थापित करते. त्या मुलाला कमी वयामध्येच शारीरिक संबंध ठेवण्याची आदत लागते आणि तो मुलगा पण आपल्या आईच्या वयाच्या महिलेसोबत हे सर्व करत होता. या दोघांमध्ये हे संबंध एक नाही दोन नाही तर तब्बल नऊ वर्ष चालतात. पण नऊ वर्षानंतर तो मुलगा त्या महिलेपासून दूर जातो, पण ती महिला तोपर्यंत उत्तर प्रदेशमध्ये महामंडलेश्वर झाली होती. त्या महिलेला त्या मुलापासून दूर जाऊ वाटत नव्हतं. त्या महिलेने त्या मुलासोबत जे काही केलं या घटनेने संपूर्ण देश हादरला. आणि ही घटना ऐकून तुम्हाला देखील विश्वास होणार नाही की एक महिला आपल्या वासनेमध्ये येऊन असं काही करू शकते. तर ही घटना जाणून घेऊया, पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही घटना समोर आली आहे उत्तर प्रदेशच्या अलीगड येथून. अलीगडमध्ये पूजा शकून पांडे ही महिला आपल्या नवऱ्यासोबत राहायची. पूजाला एक मुलगा आणि एक मुलगी देखील आहे. पूजा सध्या उत्तर प्रदेशमधील अलीगड येथे महामंडलेश्वर या जागी काम करत होती. की धार्मिक कार्यक्रमामध्ये खूप समोर समोर जात होती. तिला कोणत्याही गोष्टीची कसलीही कमतरता नव्हती. पूजाच्या आई आणि वडिलांची मृत्यू काही वर्षा अगोदर झाली होती. पूजा आपल्या वडिलांना एकुलती एक होती. त्या कारणामुळे पूजाच्या वडिलांची सर्व जमीन आणि सर्व शेती हे घर वगैरे पूजाच्या नावाने झालं होतं. आणि पूजा वडिलांची हे जमीन पाहण्यासाठी कधी कधी आपल्या गावाकडे जात होती. पूजाच्या वडिलांचं गाव आहे कचौरा गाव. या गावामध्ये एक कुटुंब त्यांच्या खूप जवळचं होतं. ते कुटुंब म्हणजे अभिषेक गुप्ताचं कुटुंब. पूजा अभिषेक गुप्ताच्या घरी गेली. त्यावेळेस वेळ होती दोन हजार सोळाची. दोन हजार सोळामध्ये पूजा ही खूप धार्मिक कार्यक्रमामध्ये समोर समोर जात होती. तिचं घर देखील खूप मोठं होतं. त्या कारणामुळे ती अभिषेक गुप्ताच्या घरच्यांना म्हणते की मी अभिषेकला माझ्यासोबत अलीगडला घेऊन जाते. त्या ठिकाणी मी अभिषेकला चांगल्या शाळेमध्ये टाकून देईल आणि शाळेमध्ये शिकता शिकता तो काही धार्मिक गोष्टी देखील शिकेल. अशामध्ये अभिषेक गुप्ताच्या घरचे लोक हे खूप खुश झाले होते, कारण की अभिषेक गुप्ताच्या घरची परिस्थिती खूप खराब होती आणि त्याला पूजा शिकवण्याचे वचन देत होती. त्या कारणामुळे अभिषेक गुप्ताच्या आई आणि वडील त्याला पूजासोबत पाठवून देतात. दोन हजार सोळामध्ये अभिषेक गुप्ता हा फक्त सोळा वर्षांचा होता आणि पूजा ही त्यावेळेस चाळीस वर्षांची होती. पूजा ही अभिषेकला एका शाळेमध्ये टाकते, पण पूजा आपल्या नवऱ्यापासून पूर्णपणे संतुष्ट नव्हती. त्यामुळे जास्त करून पूजा एकटी घरी राहत होती आणि याचा फायदा ती घेणार होती. पूजा त्या सोळा वर्षांच्या बालकासोबत शारीरिक संबंध स्थापित करते. तो मुलगा पण नुकताच जवानीमध्ये येत होता, त्या कारणामुळे त्याला पण हे सर्व खूप छान वाटू लागलं होतं. ती महिला आणि अभिषेक गुप्ता या दोघांच्या वयामध्ये पंचवीस वर्षांचा फरक होता, पण तरी देखील हे दोघं एकमेकांसोबत शारीरिक संबंध स्थापित करतात. आता वेळ पुढे चालला होता आणि यांचे हे अनैतिक संबंध पूजाच्या नवऱ्याला देखील माहिती झाले होते, पण त्याला देखील कोणतीही तक्रार नव्हती. यानंतर पूजा आपल्या नवऱ्यासमोर देखील आपल्या प्रियकरासोबत, त्या मुलासोबत ती शारीरिक संबंध ठेवत होती. अभिषेक देखील आता मोठा होत चालला होता आणि तोपर्यंत पूजा ही उत्तर प्रदेशच्या अलीगड येथे महामंडलेश्वर जागी निवडून आली होती आणि पूजाचे सर्व काम अभिषेक गुप्ताच पाहू लागला होता. पण समोर समोर दोन हजार चोवीसमध्ये पूजा आणि अभिषेक या दोघांमध्ये काही गोष्टीवरून वाद होऊ लागले होते. अभिषेकने निर्णय घेतला की तो पूजाला कायमसाठी सोडून देणार आणि यानंतर अभिषेक सहा महिन्या अगोदर पूजाला सोडून एका नवीन ठिकाणी जाऊन राहू लागला. त्याने एक टी व्ही एसचं शोरूम टाकलं. त्याने खूप पैसा खर्च करून एक शोरूम उभा केलं होतं, पण पूजाला आता अभिषेकपासून दूर राहणं वाटत नव्हतं. पूजा त्याला वारंवार फोन करत होती, पण अभिषेक तिचा फोन उचलत नव्हता. पूजा त्याला धमकी देत होती की जर तू मला बोलणार नाही किंवा तू माझ्यासोबत राहणार नाही तर मी तुझ्यावर खोटा गुन्हा दाखल करेल, तुला मारून टाकेल, अशा धमक्या पूजा अभिषेक गुप्ताला देऊ लागली. पण अभिषेक गुप्ताला वाटलं होतं की माझ्यासोबत असं काही पण होणार नाही आहे. त्याला कोणत्याही गोष्टीची कोणतीही भीती वाटत नव्हती. तो एकदम मस्तपणे राहत होता. पण दुसरीकडे पूजा हिला खूप जास्त राग येत होता. अभिषेक सोबत तिला बदला घ्यायचा होता. अभिषेकला आपल्या सोबत ठेवायचं होतं, पण अभिषेक तिची एकही गोष्ट ऐकत नव्हता. त्या कारणामुळे पूजाला अभिषेकची हत्या करायची होती. पूजा आणि तिचा नवरा शकून हे दोघे जण मिळून अभिषेकच्या हत्या करण्याचा प्लॅन बनवतात. तारीख होती सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची. पूजा आणि शकून पांडे या दोघा जणांनी अगोदरच प्लॅन केली होती. यांनी दोघांनी दोन शूटरला तीन लाख रुपये दिले होते. तीन लाख रुपयामध्ये यांनी अभिषेक गुप्ताची सुपारी दिली. अभिषेक गुप्ता रोजच्या सारखं आपल्या शोरूममध्ये जाण्यासाठी सकाळ सकाळी निघाला होता, पण त्याला अजिबात कल्पना देखील नव्हती की सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रोजी त्याला पूजा मारून टाकणार आहे. अभिषेकला त्याच्या दुकानासमोरच त्या दोन शूटरने गोळ्या झाडून त्याची हत्या केली आणि हे शूटर दोघे जण गुजरातला पळून गेले. दुसरीकडे पूजावर हे सर्व नाव आलं होतं, कारण की तोपर्यंत पोलिसांनी पूजाच्या फोनचा सी डी आर काढला होता आणि लोकांना ज्यावेळेस पोलिसांनी विचारपूस केली तर लोक देखील सांगत होते की पूजासोबत अभिषेकचे अशा प्रकारचे संबंध होते. आता पोलीस पूजाला देखील शोधू लागले होते, पण तोपर्यंत पूजा ही बेपत्ता झाली होती. पण पोलिसांनी चार दिवसानंतर पूजा, पूजाचा नवरा आणि त्या दोन शूटरला देखील अटक केली होती. अशा प्रकारे एक मोठी महिला, धार्मिक महिला जी महामंडलेश्वरपदी आहे, ती महिला आपल्या गरजेसाठी एका मुलाची हत्या करते आणि हत्या केल्यानंतर त्या मुलाचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करते. बाकी तुम्हाला या सर्व घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच सत्य घटनेसोबत.